खरं तर संभाजी भैया, मला तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं की तुमचं आणि क्रिकेटचं एक वेगळं नातं आहे. खरं तर लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या टीमची यशस्वी कप्तानी करून लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या टीमला अनेक मॅच जिंकून देणारे खऱ्या अर्थानं तुम्ही धोनी आहात. विरोधकांनी टाकलेल्या प्रत्येक बॉलला म्हणजेच टीकेला सीमारेषेच्या पलीकडे पाठवणारे तुम्ही सचिन तेंडुलकर आहात. निवडणुकीच्या काळामध्ये जास्तीत जास्त धावसंख्या उभारून मॅच जिंकून देणारे विराट कोहली तुम्ही आम्हाला वाटतात. तर सत्तेच्या या खेळामध्ये पव्हेलियनमध्ये बसून सुद्धा कोच म्हणून जी रणनीती राहुल द्रविड आखतात अगदी तशीच रणनीती आखून सुद्धा आपण दुसऱ्याच्या पारड्यामध्ये गेलेला डाव खिचून आणण्याची ताकद ठेवता म्हणून तुम्ही आम्हाला राहुल द्रविड सारखे वाटता. तर कधी मैदानावर सत्तेच्या खेळात विकेटच्या पाठीमागे थांबून अनेकांना यष्टीचीत करणारे ऋषभ पंत तुम्ही आम्हाला वाटता. आणि जर कोणी विरोधात गेलं तर त्याला क्लीन बोल्ड केल्याशिवाय तुम्ही राहत नाहीत. राजकीय खेळपट्टी निलंग्याची असो, लातूरची असो, औशाची असो, कुठल्याही खेळपट्टीचा अंदाज तुम्हाला फार लवकर येतो आणि त्या खेळपट्टीवरती कशा प्रकारे रणनीती आखली पाहिजे याचं ज्ञान परिपूर्ण असणारं व्यक्तिमत्व म्हणजे संभाजी भैया आपण आहात. लातूरची आणि निलंग्याची प्रगती व्हावी म्हणून तुम्ही विकासात्मक फिल्डिंग विधानसभेमध्ये जी लावण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे आम्ही सगळे तुमचे फॅन आहोत. असे संभाजी भैया आपण या ठिकाणी या क्रिकेट टर्फच्या उद्घाटनाच्या समारंभासाठी उपस्थित आहात म्हणून मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो.